Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची ठाण्यातील विविध विषयांसंदर्भात भेट घेऊन निवेदन दिलं. यामध्ये नौपाडा परिसरात जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींचा आणि चाळींच्या पुनर्विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर चालू असून पर्यायाने विजेची मागणी आणि चार ते पाच पटीने वाढली आहे. सदर ठिकाणी स्वतंत्र केंद्र नसल्याने उपकेंद्रातनं वीज पुरवठा चालू असून वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष वाढत असल्याचं यावेळी श्री केदार दिघे यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. त्याचबरोबर प्रशांत नगर येथील परिसराचा विकास, इमारत बांधकाम गेले चौदा वर्ष बंद असून त्यामुळे साडेतीनशेहून अधिक नागरिक राहत आहेत. येथील नागरिकांचं भाडं देखील सहा महिन्यांपासून बंद आहे. त्यांची आर्थिक ताणाताण होत असल्याने भाडे मिळण्यासाठी आणि स्थलांतरण होण्यासाठी ठोस पावलं उचलावेत अशी मागणी यावेळेस त्यांनी केली. यावेळेस त्यांच्यासह ठाणे जिल्हा संघटिका रेखा खोपकर, शहर प्रमुख प्रदीप शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पण खास करून आज नौपाडा क्षेत्रामधील जे विविध प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही इकडे आलेलो. त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न असा आहे की नौपाड्यातील नागरिकांना विजेचा खूप मोठा समस्या आहे आणि वीज वारंवार तिकडे जात असते. आणि आम्ही मध्यंतरी जे एम एस सी बीच्या इकडे जे आंदोलन केलेलं त्याच्यामध्ये तिथले जे ऑफिसर आहेत मेश्राम साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं की ह्या नौपाडा क्षेत्रामध्ये आपण ह्या विजेचं कसं नियोजन योग्य त्या पद्धतीने करू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी एक लेटर आयुक्तांना पाठवलेलं, जिकडे सहाशे चौरस मीटरचा भूखंड त्यांनी त्याची मागणी केलेली, जेणेकरून तिकडे एक ट्रान्सफॉर्मर जर का आला तर नौपाड्यातील नागरिकांचा हा प्रश्न विजेचा सुटू शकेल. त्याचबरोबर चिखलवाडीमध्ये असलेल्या किंवा नौपाडा क्षेत्रामध्ये असलेल्या जे झाडांची छाटणी जी आहे ती कितीतरी प्रमाणे राहिलेली आहे, जिकडे ते धोकादायक आहे. ड्रेनेजचा सिस्टीम मूलभूत आहे, त्याच्या बाबतीत आम्ही बोललो. नौपाडामध्ये अजून एक संकल्प अपार्टमेंट म्हणून आहे, ज्याच्या बाबतीत महानगरपालिकेने ती डिटोरिएटेड सिस्टीममध्ये आहे, धोकादायक इमारत आहे, असे तीनदा त्यांना लेटर पाठवलेले आहेत, पण तरी कुठचीही कारवाई झाली नाही. दररोजच्या दिवसाला लहान मुलं तिथनं शाळेतील मुलं जात येत असतात. उद्या जर काही इमारत कोसळली किंवा काही झालं तर खूप मोठा एक प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते आपण त्याला सामोरं जाऊ नये, तशी कुठची दुर्घटना घडू नये याकरता आपण शाश्वतीचं पाऊल घ्यावं अशी आम्ही आयुक्तांना मागणी केलेली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.